की हा भ्रष्टाचार पाच हजार कोटीच्या वरती जाणार आहे आणि त्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय मा हे परदेश दौऱ्यावरून आल्याच्या नंतर मी लेखीपत्र तयार करून ठेवलेलं आहे पण तो अधिकार त्यांचा आहे मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये जाहीर केलेला आहे बरं का की आम्ही याच्यावरती सखोल चौकशी नेमो सखोल चौकशी नेमावी आणि एका कमिशनर किंवा माननीय सचिवाच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमावी आणि याची चौकशी करावी हे पहा माझं म्हणणं असं आहे सी एस सी सेंटरवाले हे प्यादे आहेत सी एस सी सेंटर मग एकाच तालुक्यातले सी एस सी सेंटर सगळीकडे कसे जातात अहो एक शेतकरी आठ जिल्ह्यात विमा भरतो म्हणजे म्हणजे शेतकरी डॉस नाही दोषी मी म्हणत नाही परंतु हे ठराविक शेतकरी आहेत आठ जिल्ह्यात पीक विमा भरणारा शेतकरी एक शेतकरी असू शकतो का आणि राजकीय वगैरे आरोपी नाही माझं चॅलेंज आहे कृषी मंत्र्यांना तुम्ही माझ्या समोर चर्चेला या एखाद्या टी व्हीवरती या नाही तर कुठे या, या माझी तयारी परंतु सर काल तुम्ही एक एक नवीन हत्या मुंडेंचं ही बावीस नोव्हेंबर मला वाटतं ऑक्टोबर आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला महादेव दत्तात्रय मुंडे या तरुण माणसाचा खून झालेला आहे आणि त्या खुनाचा अद्याप एकही आरोपी अटक केला गेलेला नाही आरोपी सुशील म्हणून जो आकाचा पोरगा आहे त्याच्या अवती भावती फिरताना दिसतात शंभर टक्के आळा बसल आम्हाला गॅरंटीव्ही फुटेज देखील आलेला आहे त्यामध्ये जे सगळे बाकीचे आरोपी आहेत ते देखील पाहायला मिळतात पण पोलिसांकडून अद्याप मुख्य आरोपी नाही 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 ते गँग्स ऑफ वाशेपूर ते सगळे वाशेपूर जे आहे ते सगळे हेच आहे हेच खंडणीवाले हेच खुनावाले आणि हेच सगळे आहेत त्याच्यामुळं यांना सजा मिळणार कुठली चौकशी त्या महादेव मुंडेच्या ना महादेव मुंडेंच्या खून प्रकरणामधलं मी पत्र तयार केलं आहे करुणा मुंडेच्या बाबतीतलं पत्र तयार आहे आणि ते गणेश मुंडे जे चेड्डी काढणार होते खासदारांचे त्यांच्या बाबतीतलं पत्र लिहिलं परंतु सर या सगळ्या प्रकरणामध्ये राजेभाऊ फड जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाचे स्थानिक नेते आहेत त्यांना गोवण्याचा प्रयत्न केला जातो सांगितलं होतं स्पष्टपणे हानी सांगितलं होतं महादेव मुंडेच्या प्रकरणामध्ये राजाभाऊ फड मुख्य आरोपी खरा आणि आणखी पाच लोक त्यांच्या पक्षाचे नाही त्यांना पण आरोपी करा संदीप किशोर फळ बापू आंधळे या सगळ्या सगळ्या हत्यांची मालिका जी आहे ती परळी आणि बीड नाही परळीत बीड परळी सोडून हे जेवढ्या हत्या सांगितलेल्या आहेत ना परळी सोडून फक्त पहिली हत्या ही संतोष देशमुख झालेली बाकी सगळ्या हत्या ह्या परळीत झालेल्या याच्यावरून परळीचं वातावरण ओळखून घ्या सर पीक विम्याच्या संदर्भात तुम्ही आक्रमक भाषण जे आहे ते विधानसभेमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये केलेलं होतं राजेश विटेकर जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे आमदार आहेत त्यांच्या सोनपेठ तालुक्यातलेच अनेक पीक विमे जे आहेत ते परळीच्या सी एस सी काढले गेलेले तेरा हजार एकशे नव्वद हेक्टर आहे एकट्या सोनपेठमध्ये तेरा हजार एकशे नव्वद हेक्टर आहे आणि संपूर्ण बीड परभणी जिल्ह्यामध्ये <laughs> चाळीस हजार हेक्टर आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये एकोणचाळीस हजार हेक्टर सापडले आत्ता आणि जे कृषी मंत्री महोदय मानताहेत ना की साडेतीनशे कोटीचाच घोटाळा झाला हा साडेतीनशे कोटीचा नाही कृषी मंत्री महोदय तुम्ही आत्ता चार्ज घेतलेला आहे टोटल डॉक्युमेंट्स पाहिजे असतील तर आम्ही डॉक्युमेंट तुम्हाला प्रोव्हाइड करतो पाच हजार कोटीच्या वरती हा घोटाळा गेलेला आहे तर आमदार सुरेश धस यांची प्रतिक्रिया होती पीक विमा घोटाळा संदर्भातली एक मोठा आकडा खरं तर त्यांनी सांगितलेला आहे पाच हजार कोटींच्या वर हा सगळा घोटाळा झाल्याचं त्यांनी म्हटलंय आणि मुख्यमंत्र्यांनी सखोल चौकशी करावी तसं आश्वासन दिलेलं आहे त्यामुळे निश्चितच याबाबतीत काय होतं हे बघणं महत्वाचं ठरणार आहे आणि त्याचप्रमाणे सी सी सेंटर ही कशी प्याधी आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे तसंच मुंडे प्रकरणांमध्ये सुद्धा त्यांनी पुन्हा एकदा त्यांनी मुंडेंवर आणि वाल्मिक कराडवर घराघाती आरोप केलेला आहे आताचा मुलगा सुद्धा या व्हिडिओमध्ये दिसतो असं त्यांनी म्हटलंय